बातमी क्रिकेट विश्वातील. भारतीय संघाने रचला इतिहास, ठरला जगातील पहिलाच संघ. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. टिम इंडियाने न्यूझीलंडला पराभूत करत इतिहासात तिसऱ्यांदा आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याची कामगिरी केली. याआधी एकाही संघाला अशी कामगिरी करता आली नव्हती. ऑस्ट्रेलियाने दोन वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. टिम इंडियाने ऑस्ट्रेलियाच्या या विक्रमाची दोन हजार तेरा सालीच बरोबरी केली होती. मात्र त्यानंतर आता भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला पछाडत सर्वाधिक तीन वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर केला आहे. भारत आणि श्रीलंका या दोन्ही संघांना दोन हजार दोन साली संयुक्तरित्या चॅम्पियन्स ट्रॉफी विजेता घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर अकरा वर्षानंतर भारतीय संघाने महेंद्रसिंह धोनी याच्या नेतृत्वात इंग्लंडला पराभूत करत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. तर आता रोहित शर्माने त्याच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ऐतिहासिक कामगिरी करत भारताला सर्वाधिक तिसऱ्या चषकावर नाव कोरले आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.